नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आता 1 जुलैपासून पीक विमा भरणं चालू झाले. मला तरी वाटतंय की जसं पहिल्याने 1 रुपयात शेतकरी पीक विमा जास्तीत जास्त संख्येनं भरत होते, तसे आणखी तरी पीक विमा भरायला शेतकरी पुढे आलेले नाही. काही मोजके शेतकरी असतील जे पीक विमा भरण्यासाठी समोर आले. आता त्याचं कारण ते 1 रुपयातला पीक विमा बंद झाला म्हणून नाही, तर त्याचं दुसरं सुद्धा एक कारण आहे की पीक विम्यामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या भरपाई होत्या ते ट्रिगर बंद करून टाकले. काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल, त्यानंतर पावसाचा खंड पडला म्हणून किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, असे जे काही ट्रिगर होते ते ट्रिगर काढून टाकण्यात आले. आता त्याबद्दलचे आपण व्हिडिओ सविस्तर बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना सुद्धा वाटतंय की आता पीक कापणी आधारित जो उंबरठा उत्पादनावर पीक विमा मिळणार आहे तो पीक विमा मिळेल का नाही याची सुद्धा शाश्वती वाटत नाही. म्हणून शेतकरी तेवढे तरी आणखी पुढे येत नाहीत, भरतील, आणखी बराच वेळ आहे, कारण शेवटची तारीख 31 जुलै आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी 1 रुपयात पीक विमा योजना होती ही बंद करण्याचं मूळ कारण होतं बोगस पीक विमा. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा भरला असं शासनाचं म्हणणं होतं आणि त्यामुळे ही योजना बंद केली, कारण या योजनेमध्ये सरकारचं नुकसान होत होतं म्हणून ही योजना बंद केली. आणि आता जी नवीन सुधारित पीक विमा योजना आणलेली आहे या पीक विमा योजनेच्या माध्यमातून सरकारचा सुद्धा बराचसा फायदा होणार आहे. आता मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय की बोगस पीक विमा जो भरण्यात आला तर आता बोगस पीक विमा भरतात कसा, हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बघितला असाल, तुम्ही स्वतः पीक विमा भरत असाल किंवा एखाद्या CSC सेंटरवाल्याकडे जरी गेले आणि पीक विमा भरायला बसले तर तुम्हाला कमीत कमी पोर्टलवर कशी माहिती भरल्या जाते, कशाचं कसं व्हेरिफिकेशन होत असतं किंवा काय केल्यावर कसं होतं हे तुम्ही बघितलं असेल. आणि या अगोदर नसन बघितलं तर या वर्षीचा पीक विमा भरताना तुम्ही त्या कम्प्युटरवाल्याच्या जवळ बसा आणि जवळ बसून नेमकं तो काय काय करतो, कुठं काय टाकतो याची सविस्तर माहिती घ्या. म्हणजे नेमका पीक विमा सुद्धा कसा बोगस भरता येतो हे तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला पीक विमा भरते वेळेस तिथं आपल्याला सातबारा असेल, आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल आणि आपला जो काही पीक पेरा आहे तो त्या CSC सेंटरवाल्याकडे देणं लागतो. त्यानंतर तो सुरुवात अर्ज भरण्याची सुरुवात अशी असती, कारण मी स्वतःही पीक विम्याचे अर्ज भरलेले आहेत त्यामुळं मला त्याची सविस्तर माहिती आहे. त्यामुळे तुम्ही बघा, सुरुवातीला आपल्याला आपली जे काही राज्य आहे ते निवडण्याचं काम असतं, ते निवडल्याच्या नंतर आपल्याला बँकेची माहिती भरावी लागते. सुरुवात अगोदर <clears throat> bank म्हणजे तुमचं कोणत्या बँकेत खाता आहे, मग त्यामध्ये तुमचा IFSC code, IFSC code झाल्याच्या नंतर जे ती बँक कोणती ब्रँच आहे ते सर्व येतं आणि त्यानंतर तिथं तुमचा खाते नंबर टाकावा लागतो, म्हणजे अकाउंट नंबर. आता अकाउंट नंबर टाकला, अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर तिथं प्रोसीड म्हणजे पुढच्या स्टेपला जाण्यासाठी नेक्स्ट केल्याच्या नंतर मग तिथं येते तुमची म्हणजे शेतकऱ्याची माहिती. आता शेतकऱ्याची माहिती आल्याच्या नंतर जर त्या शेतकऱ्यानं अगोदर पीक विमा भरलेला असेल तर त्यामध्ये पूर्ण त्या शेतकऱ्याचं जशाला तसं नाव येतं, म्हणजे बँक पासबुकवरलं नाव, आधारवरलं नाव, असे दोन्ही नावं, ते नाव व्हेरीफाय करावं लागतात, कारण त्याच्या पुढे आधार नंबर असतो आणि आधार नंबरवर क्लिक केल्याच्या नंतर तो शेतकरी व्हेरीफाय होतो. म्हणजे वरी टाकलेली बँकेची माहिती, नंतर आधारवरली माहिती, ती व्हेरीफाय झाल्याच्या नंतर म्हणजे समजा ज्या शेतकऱ्यांना अगोदर भरलेला आहे त्या, आणि जर एखादा नवीन शेतकरी असेल किंवा त्यानं बँकेचं पासबुक नवीन दिलं, म्हणजे अगोदर ज्या बँकेच्या खात्यावर भरला ते न टाकता नवीन दिलं तर मग त्याचं खाली त्याच्या शेतकऱ्याच्या माहितीमध्ये नाव येत नाही, मग ते स्वतः टाईप करावं लागतं. आधारवरील नाव कसं आहे, बँकेच्या खात्यावरील नाव कसं आहे, ते नाव टाकल्याच्या नंतर मग आधार नंबर टाकून ते व्हेरीफाय करावं लागतं आणि ते व्हेरीफाय झाल्यावर तिथं राईटचं चिन्ह येतं, म्हणजे त्याच्या आधारवरलं नाव बरोबर आहे, बँकेच्या पासबुकवरलं नाव बरोबर आहे. आणि हे झाल्याच्या नंतर मग आपल्याला पुन्हा पुढची प्रोसेस करावी लागते. आता पुढची प्रोसेस कोणती, की मग हा शेतकरी कुठला आहे, कोणत्या जिल्ह्यातला आहे, तो जिल्हा निवडायचा, शेतकऱ्याचा जिल्हा, जिल्ह्याच्या नंतर तालुका आणि तालुक्याच्या नंतर त्याचं गाव, म्हणजे जी ग्रामपंचायत असेल ते. आता ग्रामपंचायत निवडल्याच्या नंतर मग तिथं त्या शेतकऱ्याचा खाली जे काही पेरा असेल तो पेरा निवडायचा, त्यानंतर त्याचा गट नंबर टाकायचा, गट नंबर टाकल्यावर त्याचा खाते नंबर टाकायचा आणि पुन्हा एकदा व्हेरीफाय करावं लागतं. आता मला सांगा शेतकरी मित्रांनो, आपण बँकेचं व्हेरिफिकेशन केलं, त्या शेतकऱ्याचं जे अकाउंट नंबर असेल तिथं नाव ते झालं, त्याच्यानंतर त्याच्या आधारवरली माहिती असते जी आधारवर व्हेरीफाय करायची ती एक माहिती व्हेरीफाय झाली. त्याच्यानंतर तो शेतकरी कोणत्या गावचा आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्याचा आहे, त्याचा तालुका कोणता आहे, त्याची ग्रामपंचायत कोणती आहे, त्याचं ते मंडळ कोणतं आहे, सगळं झाल्याच्या नंतर त्याचं गाव आणि त्याच्यानंतर मग ते जे पीक पेरलंय ते पीक निवडायचं. पीक निवडल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याचा खासरा नंबर म्हणजे खाते नंबर आणि गट नंबर आणि खाते नंबर व्हेरीफाय झाल्याशिवाय आणि व्हेरीफाय करते वेळेस जर त्या सातबारावर 3, 4, 2, 5 जे काय नावं असतील ते नावं येतात, त्यामधला कोणता शेतकरी आहे तो शेतकरी निवडावा लागतो आणि तो शेतकरी निवडल्याच्या नंतर त्याचं क्षेत्र समोर येतं. त्याचं क्षेत्र किती आहे, समजा त्या शेतकऱ्याचं तिथं समजा 3 <clears throat> hectare जमीन असेल तर 3 हेक्टरला 3 हेक्टर येते. मग त्यामध्ये समजा तो सोयाबीन पेरत असेल, समजा सोयाबीन पेरत असेल 2 हेक्टर, तर त्याला 2 हेक्टर केल्याच्या नंतर त्याची 1 हेक्टर जमीन शिल्लक राहते. म्हणजे पुन्हा त्या 1 हेक्टर मध्ये जी 1 हेक्टर राहिली त्या 1 हेक्टर मध्ये तो दुसरं पीक, कापूस असेल कोणतं जे पेरायचं ते जो पेरा टाकायचा त्या पद्धतीनं तो तिथं 1 हेक्टर मध्ये टाकू शकतो. आता हे झाल्याच्या नंतर मग त्या शेतकऱ्याचं तिथं जो पीक पेरा आहे, पीक पेरा त्याची जी चालू सातबारा असेल ती सातबारा, त्यानंतर त्या शेतकऱ्याचं बँकेचं पासबुक. आता यावर्षी याला पुन्हा एक गोष्ट सांगायची राहिली की फार्मर ID compulsory झालेला आहे, म्हणजे फार्मर ID number एक टाकावा लागतो या वर्षीच्या पद्धतीनं, आणि एक लोकेशनचा फोटो, असे 2 ऑप्शन नवीन आलेले आहेत या वर्षीचे. म्हणजे अगोदरची जी पद्धत होती ती मी तुम्हाला सांगायलो की ज्या बोगस पीक विमा घोटाळ्याच्या नावावर 1 रुपयात पीक विमा योजना शासनानं जी बंद केली आणि याचं खापर फोडलं कुठं, बोगस पीक विमा घोटाळा, बोगस पीक विमा घोटाळा, आणि यामध्ये शेतकऱ्यांचं कसं नुकसान झालं हे लक्षात घ्या आणि बोगस पीक विमा फॉर्म कसा भरला जातो. आता मला सांगा, एवढं सगळं व्हेरीफाय झालं, मग त्याचं बँकेचं पासबुक, त्याचे आधार कार्ड, त्यानंतर त्याचा पीक पेरा आणि यावर्षी ते लोकेशनचा फोटो, मग हे कागदपत्र तिथं अपलोड करावं लागतात आणि अपलोड केल्याच्या नंतर सबमिट होतं. सबमिट झाल्याच्या नंतर जे काही गेल्या वर्षी 1 रुपया होता म्हणून 1 रुपया त्यामध्ये 1 रुपया बी नव्हता, 1 रुपया कसा जात होता, तुमचे किती पेरे आहेत त्यानुसार होतं. समजा आता ह्या शेतकऱ्यानं 2 हेक्टर सोयाबीन भरलेले आणि ह्या 1 एकर मध्ये कापूस भरलाय, तर हे 2 पेरे झाले, म्हणजे याचे 2 रुपये तिथं जाणार. मग हे 2 रुपये त्या पे करायचे, त्यानंतर पावती निघत होती. आता हे झाला सरळ सरळ फॉर्म भरण्याची पद्धत. आता मला एक सांगा शेतकरी मित्रांनो, जे बोगस पीक विमे भरलेले आहेत, आता समजा इथं बँकेचं पासबुक बोगस भरणारा काय दुसऱ्याचं म्हणजे शेतकऱ्याचं पासबुक लावून भरणार नाही, तो पैसे त्याला यावा बोगस म्हणून तो स्वतःचं पासबुक लावून, बरोबर आहे, पासबुक टाकलं बरं. त्याच्यानंतर आधार व्हेरिफिकेशन, बरं तो आधार काय दुसऱ्याचं टाकणार नाही, कारण डीबीटी द्वारे पैसे येणार आहेत, आधार व्हेरिफिकेशन वर येणार आहेत, म्हणजे आधार नंबर त्याचाच टाकणार. बरं, आता त्याच्यानंतर तो जमीन निवडणार. मग आता जमीन निवडताना समजा आता बीड जिल्ह्यात जे घोटाळे झाले किंवा परभणी जिल्ह्यात भरले गेले, मग ह्या जिल्हा निवडल्याच्या नंतर तालुका निवडला, ते मंडळ निवडलं, ग्रामपंचायत निवडली आणि ते गाव निवडलं. त्या गावातला गट नंबर टाकल्यावर तिथं दुसऱ्याच शेतकऱ्याची जमीन येईन का नाही, कारण भरणारा जर तिसरीकडला असेल समजा एखाद्या वेळेस म्या उगाच जाऊन अमरावती जिल्ह्यातल्या गावाच्या नावावर पीक विमा भरला, पण लावताना समजा मी माझं आधार कार्ड टाकीन, माझं बँकेचं पासबुक टाकीन, पण अमरावतीतली ज्यावेळेस जमीन निवडली तिथं नाव तर दुसऱ्या शेतकऱ्याचे येईल ना, गट नंबर आणि खाते नंबर टाकल्याच्या नंतर, मग बोगस पीक विमा भरता कसा येतो? आता हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट की सरकारी जमिनीवर भरला गेलेला आहे. बरं, सरकारी जमिनीवर भरला गेला तर मग तिथं नाव जसं एखाद्या शेतकऱ्याचं नाव येतं तसं सरकारी जमीन म्हणून तिथं नाव आलं असेल, ठीक आहे, बरं ते बी घेता येते. आता सरकारी जमीन नाव आलं ते घेऊन सुद्धा भरता येऊ शकतो, किंवा तिसऱ्या शेतकऱ्यानं चौथ्या शेतकऱ्याच्या नावावर सुद्धा भरता येऊ शकतो. म्हणजे हे वरचं नाव आणि हे नाव व्हेरीफाय होत नाही, कारण इकडं नाव निवडलं आधारचं आणि बँकेचं एक नाव असलं आणि शेतकऱ्याचं तिसरंच नाव असलं तरी पीक विमा सबमिट होतो. पण ज्या वेळेस त्या पीक विम्याची पडताळणी होत असेल, त्या शेतकऱ्याचं खरंच नुकसान किती झालंय, त्याचं क्षेत्र बरोबर आहे का, मग त्यावेळेस पडताळणी व्हायला पाहिजे का नाही, आता हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो की मग याची पाहणी व्हायला पाहिजे. तिकडे पीक विमा कंपनी पाहत असेल किंवा सरकारचे कर्मचारी त्यानं पाहायचं की बाबा खातेदार शेतकरी बरोबर आहे का, आधार टाकले ते बरोबर आहे का, आणि मग ज्याची जमीन आहे तो बरोबर आहे का. मग बोगस पीक विमा शेतकरी कस काय भरू शकतो आणि कस काय उचलू शकतो किंवा त्याच्या खात्यावर येऊ शकतो, हा माझा या सिस्टीमला प्रश्न आहे. आता यामध्ये समजा जे तपासणारे अधिकारी आहेत, पाहणारे अधिकारी आहेत, मग तेच जर त्या भरणाऱ्या सोबत जर मॅनेज असले तर मग याला कोणीच रोखू शकत नाही. म्हणजे हा सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे असं मला तरी वाटतंय. मग पीक विमा बोगस कसा भरता येतो हे आता यावरून मला सांगा. नसल तर तुम्ही एखाद्या CSC सेंटरवर पीक विमा भरायला गेल्याच्या नंतर ही सगळी सिस्टीम समजून घ्या, पहा, म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात येईल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी आता बोगस भरणाऱ्यांनी अशा पद्धतीने भरला असेल की वरचं नाव वेगळं, आधारवरला बँकेचं नाव एक, मात्र शेतकरी तिसराच किंवा सरकारी जमिनीवर, मग पडताळणी करणाऱ्याचं काम नाही का बघायचं हे? मग पडताळणी करते वेळेस जर बँकेच्या नावाचं वेगळं, आधारवरलं नावाला बँकेवाला वेगळा आहे, जमीन वेगळीच असेल तर मग त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. 1 रुपयात पीक विमा बंद करण्याचं कारणच नव्हतं. 1 रुपयात पीक विम्याचा योजना चांगली होती, यामध्ये शेतकऱ्याचाही फायदा होत होता, मात्र इथं पडताळणी होत होती का नव्हती हाच माझा प्रश्न आहे. त्यामुळे बोगस पीक विमा सरासरी भरता येत नाही, कारण त्याची छाननी व्हायला पाहिजे आणि छाननीमध्ये जर शेतकरी एकच नाही सापडला जो सातबारावरला, आधारवरला आणि बँकेवाला, तर मग त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. त्यामुळे बोगस पीक विमा असा भरता येऊ शकत नाही. ज्यांनी भरला असेल मग तो सिस्टीमचा प्रॉब्लेम असेल किंवा त्याला कर्मचारीच मॅनेज असतील, त्यामुळे बोगस पीक विमा भरता येऊ शकत नाही. हे फक्त कारण शेतकऱ्याच्या माथी मारलेलं आहे. जर बोगस भरणारे असतील तर त्यांनी त्या प्रकारची पडताळणी करणं गरजेचं होतं. मात्र 1 रुपयातली पीक विमा योजना बंद करायला नव्हती पाहिजे. आता तुम्हाला यावर काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.